जय महाराष्ट्र. मी जगदीश थोरात, जन्मजात वडिलांच्या कडेवरपासूनचा शिवसैनिक, निस्वार्थ शिवसैनिक. आज राजसाहेबांनी उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरे साहेबांना प्रस्ताव पाठवला युतीचा आणि आपल्या घरातील किंवा आपले जे काय वाद आहेत ते किरकोळ आहेत, पण महाराष्ट्र हितासाठी ते वाद बाजूला ठेवून आपण एकत्र येऊया असं केलं. आणि उद्धव साहेबांनी पण त्याला प्रतिसाद दिलेला आहे का आमचे छोटे मोठे किरकोळ आहेत पण महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊया. हे ऐकल्यानंतर जुना शिवसैनिक म्हणून आम्हाला आनंद झाला. आणि परंतु हा जर विचार सगळा केला तर आनंद जुन्या शिवसैनिकांना होतो आहे, पण राजकीय जर हे पाहिलं तर ते फार अशक्य आहे. परंतु या सगळ्या जरी अशक्य गोष्टी असल्या तरी राजकारणात केव्हाही काही होऊ शकतं. आणि आम्हा जुन्या शिवसैनिकांना वाटतं का उद्धवसाहेब आणि राजसाहेब हे एकत्र झाले पाहिजेत आणि उद्धवसाहेब राजसाहेबांबरोबर एकनाथ शिंदेसाहेबसुद्धा हे सुद्धा एकत्र झालेले पाहिजेत, कारण त्यांनी शिवसेना वाढीसाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, खूप कष्ट केलेले आहेत. त्यामुळे जे शिवसेनेमध्ये पूर्वीची जी लोकं होती त्यांनी उद्धवसाहेब राजसाहेबांबरोबर एकत्र आले पाहिजेत. आणि जर उद्धवसाहेब आणि राजसाहेब आणि एकनाथ शिंदेसाहेब जर एकत्र आले तर मराठी माणसाकडे आणि हिंदूंकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही. त्यासाठी मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी उद्धवसाहेब, राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एकत्र आले पाहिजेत. बऱ्याच वेळा आपल्यातला अहंकार, इगो प्रॉब्लेम बाजूला ठेवला पाहिजे, जुने रुसवे फुगे बाजूला ठेवले पाहिजेत आणि मराठी माणूस आणि हिंदुत्वासाठी एकत्र आलं पाहिजे. तर मराठी माणूस आणि हिंदुत्वाचं रक्षण होईल. ही मराठी आणि हिंदुत्वासाठी हितासाठी एकत्र आलेच पाहिजे. बऱ्याच वेळा आपण जर बोललो तर ते वाईट वाटतं लोकांना, अरे अमुक काय तमुक काय, परंतु एकत्र होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येकाने अहंकार, इगो प्रॉब्लेम बाजूला ठेवला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आपण जर बघितलं का अरे नाही उद्धव साहेबांनी पूर्वी अमुक केलं आहे, तमुक केलं आहे किंवा अपमानित केलं आहे, तर राजकारणामध्ये अशा गोष्टी बऱ्याच घडत असतात, पण भूतकाळ बाजूला ठेवला पाहिजे मराठी माणूस आणि हिंदुत्वाच्या हितासाठी. आणि सगळं बाजूला ठेवून झालं गेलं गंगेत मिळालं, जुनं ते विसरून शिवसेना वाढीसाठी, मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी उद्धवसाहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी एकत्र यावं. जर बघितलं जुन्या गोष्टी का त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या, अपमानित केलं आहे, कमी लेखलेलं आहे, तर तसं कार्यकर्त्यांना पण बऱ्याच वेळा नेते लोक कमी लेखतात, अपमानित करत असतात, तरी कार्यकर्ता त्या नेत्याला डोक्यावर घेऊन नाचत असतो, जुळवून घेत असतो, कारण समाजसेवेसाठी, समाजसेवेचं हित पाहता. तसंच मराठी माणसाच्या हितासाठी आणि हिंदुत्वाच्या हितासाठी उद्धवसाहेब, राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एकत्र यावं ही आम्हा जुन्या शिवसैनिकांची इच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.